नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज अचानक व्हिडिओची सुरुवात होता, कारण आज मंदारच्या मुलीचो वाढदिवस आहे, म्हणजे विदिशाचो, आणि त्यासाठी आज आम्ही मंदारच्या आता घरी इलो होतो. अचानक भयानक तो बोलायला लागलो चिकन करूया जेवण. तर जेवणाची वगैरे तयारी चालू आहे, आम्ही तुमका दाखवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. अरे संतू आला, हा बघा,
सहकार्य केलं पाहिजे रे.
हा संतोष आहे. काय म्हणताय, बरं आहे ना?
काय म्हणू, चाललं तुमच्या आशीर्वाद.
बाडले घेऊन इलो. आणि इकडे बघा चिकनची तयारी चालू आहे. इकडे बॉयलर आता फोडणी घातले ना,
सगळ्या चमचो दे फक्त घाट
पाणी
धुवून आणा, धुवून आणा, डावला डावला धुवून आणा.
डावला धुवून आणू आहे. इकडे चिकन बॉयलर आहे, बॉयलर फोडणी घातले ना. आणि इकडे भाताक आदान ठेवले ना, म्हणजे पाणी ठेवले ना. आणि हे का लाव तरी मसालो,
हो लाव, मीठ घाल, मीठ घाल, मीठ घाल.
हे गावठी या रशासाठी मॅरिनेट करून ठेवता. मॅरिनेट ना, मॅरिनेट
तो दे तो दे.
बस.
हळद,
ही हळद, मसालो,
लिंबू घालया,
मीठ, लिंबू वरून पिळायचा आणि हळद आणि आला लसूण पेस्ट घालून मॅरिनेट करायचं. मॅरिनेट करायचं म्हणजे असं ढवळून घ्यायचं.
लिंबू नाही आता.
ते दोन आपले आचारी आहेत, जितू आणि
ए केदार
कसगो. बॉयलर किती किलो आहे? 5 किलो, 7 किलो बॉयलर आहे.
7 किलो.
तरी 40 एक माणसं असतील असं बोलतात. हे
हे
बघूया आता.
ए केदार, ए केदार, ए लिंबू.
बघ, पाणी न घालता वाफेवर नुसतं शिजवून घ्यायचं, कारण त्याने काय होतं, चिकनमध्ये जे सत्व असतात, पौष्टिक कॅल्शियम असतात ना, ते निघून जात नाही आणि ते तसेच राहतात. त्याच्यामुळे वाफेवर शिजवून घ्यायचं. आणि इकडे लहान मुलं खेळत आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, बड्डे म्हटल्यावर लहान मुलं पाहिजे. आणि हे आपले विदिशाचा काका, हे विदिशाचे पप्पा, ही सगळी लहान मुलं आहेत. हे मारामारी नाही करायची. हा, चिकन शिजला आणि व्यवस्थित अगदी कोथिंबीर वगैरे मारून ते काय एकदम सजवल्याने. आणि ह्या पिंक्या विदिशा, तुझा बड्डे आहे ना? हिचा बड्डे आहे, विदिशाचा बड्डे आज. Happy birthday. ए इकडे बघ. ए हर्ष.
आता काय पडी यार लावलं.
हे ना काय केल्यान आपल्या भाच्याचा वाढदिवस केल्यान, साधं सांगणार पण ना.
तुका बोलवलेला होता.
गप नाही बोलव.
ए, मी तुका ये म्हणून सांगितलंय.
गबस.
मी आणि ह्यो हय तो इतके दिवस सांगलं पण नाही.
कोण आता काय गावठी अशी हे आपला बॉयलर सीझन झाला.
चमच्याक लागला.
इकडे भात, इकडे गावठी आता फोडणी घातलेला आणि बॉयलरला ढवळूक वेगळे आचारी होते, त्या गावठी ढवळूक आता रश्याक वेगळो आचारी हा. मग पचगे असं असं बनवतो तू घराकडे? हा, घराकडे असंच बनवतं तू?
हा.
बनवता आधी माहिती आहे.
झाली भात.
भात बघ रे बाबा. अशा प्रकारे आपला भात तयार झालेला आहे.
पाणी घालू काय ना ते?
आता खरं काही नाही ना बाकी.
काय रे सावकाश.
भात काय करून घेतात तर?
लाकूड पेटलाय पाठी.
वाळवून घेतात होय ना?
लाकडावर वड ना हातान खडा
धोक्या येईल.
धुक्या पडला.
कांचना नाही तर.
आज हे का कोणाक ती गोटलो आणि काय ताटली?
धर, ठीक आहे या भात नाही भात वाढ.
एका टाइम लागतो.
गोटलो आणि हो बबनू गेलो आताच मुंबई. काय हा डबल बारी हा गावडे बुवांची. तू ब कोणाचो बड्डे? माझो हा बड्डे. थांब, माझो हा, माझो हा, जा तू चल. हो का बड्डेचो केक इलेलो हा, याचो बड्डे हा विदिशाचो. आणि थांब. ही सगळी चिल्लर, हे चिल्लर नाहीत, ही चिल्लर पार्टी आहे. बघा, हे मंदारचे भाऊजी. तर बहीण काही दिसणार नाही, बहीण भियाली, कॅमेरा बघूनच भियाली बहीण.
युवराज,
विदिशा बस जा थंय, थंय बस जा, खुर्चीवर जा, खुर्चीवर बस, फोटो काढूया, खुर्चीवर बस. हे बस हर्षद बस होतं का
युवराज.
इकडे. आपण पुढच्या महिन्या याच तारीखला, ह्याच दिवशी नाही, याच तारीखला. बस पुढे बस जरा. इकडे बा, इकडे बा.
इकडे बघा, इकडे बघा दोघांनी पण. ह्याच्यात आहे केस इलेच बोलते डोक्या डोळ्या मोय नाही. नाही ऑल असतं ना. विदिशाचा बर्थडे आहे आज. ह्याला आईस्क्रीम खायला नसतं. इकडे बघ. हा सर्विस.
काय नाही तुझं, तू जाते.
वर बघ, वर बघ.
वर बघ, वर. इकडे बघ, इकडे बघ.
हे सुनंदा इकडे बघ.
नाही, कोणतो फोटो काढता मी.
हे सुनंदा इकडे बघ. हा हा.
चौथं लागतं ना.
काय?
ओके.
उगाच मी गेला युगात केक कापूचा.
तुझा कधी आहे सांग? पुढच्या महिन्यात. हां, 5 तारीखला.
थांब, 2 मिनिटं थांब.
आई बघ विदिशा बघ.
फोटो काढ एक आणि photo. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vidisha, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. झालं ना?
हा, गेली.
तर इथे आता वेगवेगळे आयटम बनवतात. थोडीशी लिव्हर आणि हे आणलेलं आहे पेठा. एक थोडीशी ग्रेव्ही त्या ग्रेव्हीमध्ये बनवणार आता. कांदा टोमॅटो इकडे भाजून घेता.